अगं का जेवून डेकरा देतीयस? दे की, काय केलंयस का बघ. काय आहे?
का गा?
अगं काय केलंच का नाही कालवण भाकरी?
असा कालच आहे बाया.
येळभर घरात आहेत की, कराय नव्हतं येत मी.
का तुला गेलं करू, खा, उपाशी बसू, तुला का करायचं नेमकं गा? ये जेवाय तू.
हाय का?
हाय का अर्धीच चपाती, एक खायची का?
चपाती नका, माझ्याकडे हायच चपाती मग.
मग का खायचं आहे?
भाकर बिकर ताजी करायची नव्हतीच का?
ये की करायचं गॅस आहे.
मला नाही गॅस मग.
मग कसं लागेल?
कंटाळा आलाय कामाला, मका भरली समजा, गटडी तर लावली, चटणीचं पॅकिंग केलं, येळभर आज कामानं वैताग आलाय मला.
अगं तू पैसे मिळवायचे, माझ्या गप्पा करते मी.
अगं काम लय केलंय, भाकर बिकर एखादी असली तर दी म्हणलं.
चपाती हाय, चटणी आहे, कालवण संपल्यावर.
मग बाया मला माझा आहे की चपात्या लोळते त्या दोन तीन आहे ते अजून, त्यांनी खाल्लं तीच आता कवा करू एकटीसाठी भाकर.
आपण काय गडी नाही बाय आहे. खा वाटलं भाकर करावी, खावावी, एवढा बी आळस अजून जेव्हा.
मग तर करून खाल्लंच नव्ह का, चटणी संग खाती आज.
चटणी नाही, थोडस कालवण होतं त्यातच हे केलंय चिवडा.
काय बाया, काय तर भाकर बिकर केली आहे तर द्यावा बी जावं बी बोला नाही.
अगं चपाती आहे का? मी तुला खोटं बोलत नाही. ये खायला तुला.
खाल्ली बी आजची करून.
हा, मी एवढी इडी नाही तुझ्याकडे.
मी मागते म्हणून मोहर ठेवली चपाती तेवढी.
नाही नाही, चपातीच. तुझी पोरगी माझ्याकडेच असते की खाते, तिला देते ती.
आता लेकरांमुळे येते, तुझ्या मुलीला सकाळचा डबा मी देत नाही का तुझी भर केल्यावर?
हा, एका दिवस दिलं मग का? मी तुझी पोरगी दररोजच खाय घालते की.
किती खायचं एवढंसं लेकरू 2 वर्षाचं, काय खात असेल ती? कुठं तर काय तर कुणाला ताटात जाऊन देतो, सगळ्याच्या ताटात जाऊन खातोय, त्याला का ते बार काय म्हणल्यावर. आणि मी जर तिला जाऊ नको म्हणली तर तुम्हालाच राग यायचा, लेकराला येऊ नको म्हणते म्हणून.
मी काय तुझ्या पोरीची माप काढली नाही, ती हाय ती म्हणते पोरगी ती.
तुमची पोरं आले आम्ही असं म्हणतो का तुझी लेकर आहे ती आमच्याकडे? नुसती भाकर मागितली तर तुझी लेकर आहे ती म्हणायला लागली यार.
ये.
हा दोन पुरी तर माझ्या फिरकत बी नाही ती आणि जी ती जाती खाती काय तुझ्याकडं का? मी काय कधी विचारपूस करते? मला बी माहित आहे खाती. मग मुनीला बापूला आले गेल्या मी देतेच की खायला. काय आणलं नवं जुनं नवऱ्यानं तर देते लेकरासनी खायला. भाकर मागून माझा गुन्हा झाला मी.
ये जेवाय.
या जेवाय. काय हाय तुझ्यापाशी जेवायला?
चपाती, चिवडा.
त्या दिवाळीचा तर वैताग आला, तसंच पडलंय, माझा डबा भरलाय चिवड्यानं. देऊ का तुला चिवडा अजून? तुझी नको दे, तुझी भाकर नको देऊ, माझाच घे चिवडा घे.
मी लोक खात नाही. मी तुला मागायला मला.
चिवडा दिला म्हणून.
मी देते की बरं तुला न मागता देते मी.
म्हणून तर एवढ्या दिवाळीत दिलतस.
काय आता तो तो केलंच तुझं पळायचं पुन्हा तसं शिळ.
आता दिवाळी संपल्या द्यायला लागलीस. मग ते नाही नाही, माणूस दिवाळी पाय पाहुण्याला देतं, भावकीत देतं, जवळ देतं. तू अगं घरातल्या घरात दे नाही, शिकवायला लागली.
म्या अगं तू कोणाला दिलीस?
होय म्हणते.
तू घेऊन गेली तुझ्या आईकडे तेवढी. मी माझ्या आईला दिली, मावळणीला बांधून दिली, महेंची मामा मामी आली त्यांना दिली, मावशी आली त्यांना दिली. तो कोणाला दिली? फक्त माझ्याच तेवढी घेऊन गेलीस की.
माझ्या मी ते आलती तर मी तिकडे गेलती माहेराला. मी कुणाच्या घरीच गेली नाही, फक्त तिकडे माझ्या आईकडे गेली, तिच्या संग भरली.
मग मी सगळ्याला दिवाळी वाटून टाकली, माझा फक्त चिवडा राहिला, माझं काय राहिलं नाही बाकीचं.
केलंच नसतील.
केलं का नव्हतं केलं माझं माहित आहे सगळेच ते. कानूला केलं, लाडू केला, सगळं केलं म्या. अजून हाय शिल्लक बाजार, आता अजून करणारी नाही.
कर खा.
करते खाते की मी खातो तुझ्या आता नाही तू करू लागी ना तर मी करतेच की. आणि तू तर बरी फुकट करू लागतीयस, काय तर माझ्या कोणा आधी बोली करून घेते तेव्हा करू लागतीस कंच बी काम मला.
मग किती किती भरली?
किती भरली म्हणजे भरली 7 की.
7 3 3 6 1 3.5 ठिकडी.
होय तुला निम्मा तुलाच देते की.
अगं वाळू लागितलंय, कष्टाचं तर द्यायचा.
तर आज आज आलीच पसरू लागाय म्हणून वाळू लागितली, शेवटच्या दिवशी पसरू लागितलीस म्हणून.
मग पासून भिजली असती.
एक भिजली असती का? तू काय केलं, पसरू लागितलीस, गोळा करू लागाय नाही आली. गोळा करू लागाय किती हाका मारल्या तर बसली किचन मध्ये. मी म्हणलं स्वयंपाक करायला दिली एखादी भाकर सांच्याला.
दुसऱ्याच्या आयुष्यावरच आहे.
आता बाजरी आमच्या कणकीतली काढून दळून आणलीच की.
मारणारच की.
मग एखाद्यातली भाकर दिली म्हणून पाहू हाताला नेट लागेल मी.
अगं करू का पीठ देते अगोदर ठिकडी आहे.
म्या माझी दळण हॉक तिथं डेल लागली, दीड दीड दोन दोन पाहिल्याने मी दळून आणली ती.
मग तुझ्या हातात किती तुला हे आहे ग? स्वतःच्या पोटाला खाऊन खायना.
अगं माझ्या चपात्या पडल्या नाही की मला खायचंच म्हणलं ते खायला की पण भाकर खावं वाटायला लागली दुळच्याला म्हणून म्हणलं केली असतं खावं.
सकाळ करून ठेवायची.
खायला नाही तर मी उपाशी झोपी, काटायला यायला कशाचं खायचे मी तरी.
मग कसं वाळायचं?
कोणाची गाडी आली? या एकच भाव या की. का करायचं भाकर देईन आमची जाऊ. काय करायचं आज कटाळा आला ह्या मग काही भरून भाकर दे म्हणले एखादी केलेली तर देणार, भाकरीच नाही त्या म्हणती या माझ्यात.
अगं बाया चपाती हाय की.
अगं माझ्या चपातीचा उतार आलाय, टपलकच भरलंय चपात्यानं.
मग का करू मी?
मी चपातीला का मला खा गिळवाना म्हणतो तुला म्हणते भाकर दे.
अगं करून बसू का चटणी भाकरी.
दिली तर करून काय होईल?
हा, बरे उपकार करायचे तू तुझ्या चटणीचे पैसे मिळवायचे, मकाचे पैसे व्हायचे, तुला भाकरी करून घालायची.
मका का माझी
अगं बाया, जा की
अहो, द्या की
काय जावा.
तिकडं.
भाकर बिकर.
हा, एकाच बाय ते बाय नाही दिसली. तिला किती वेळा घातलं तर म्हणते म्या माझ्या हाताने केलं, म्या खाल्लं, तो कवा मला घातलं.
अहो, असू द्या.
असली बाय आहे ही, म्या लय वळखली.
असू द्या, काय त्याला.
राहू द्या, जाऊ द्या. बघा, चपाती आहे, कालवण संपलं, चटणी आहे.
माझं टोपलं भरलंय चपात्यानं.
बाई, कांदा चिरला, खा म्हणते तिला चटणी चपाती.
कांद्याचं माझ्या नवऱ्यानं ठिका आणलंय का?
काय म्हणते?
होय.
कांदा चिरलेला धावतीयच. आजच आणलाय मसाला, अजून उद्या करायचाय मला. या उद्या अजून कांदा चिरू लागायचे 200 रुपये.
पण मा कोपऱ्यापासून आत पडते, पण मला काय तू टेन्शन देऊ नको बघ. हा, माणसात शांत राहतो.
अगं ऑर्डर आले त्या ग लय.
आता मी का करू? बायाला दोन चार कामाला.
महाराष्ट्राच्या बाहेरची आली 20 किलोची ऑर्डर मला आत्ता.
अगं मग बायाला दोन चार कामाला कर बाया, माझ्या काय जीवावर तू करू नको.
तुला पैसे देते की कुठं लोकाला जाऊस तर घरात गेले नाही का बरं?
अगं, घरातले पैसे काय पचत नाही तर.
हं.
तू न्यायची हॉटेलला 150 चारायची आणि 200 रुपये तर 500 रुपये चारलं म्हणायची.
ओय काय भाऊ, हॉटेलला मच्छीचं ताट कितीला आहे तुम्ही सांगा. हा, 400 आहे का नाही?
400 रुपये नाही.
आय, 400ला नाही नाही, मी आता उद्या हॉटेलला जाते, इथून ते ताट कितीला आहे म्हणून.
ही किती म्हणते बघा. नाही, आता कितीला ताट आहे? ज्याचं हॉटेल आहे त्याला तर माहित असेल का नसेल?
होय.
आ, हॉटेल आहे त्याला माहित असेल, जे हॉटेलला जाते त्यांना माहित असेल. स्पेशल मच्छी कितीला आहे? त्यात हो का मिठाची मच्छी आलती, तिखटाची मच्छी आलती, रस्सा आलता, पुन्हा राईस आलता, ती फ्राय आलत, अजून काय होतं ग बाया, सूप आलत, रोटी होती, बाजरीची भाकर होती, चपाती होती, काय खायचं होती.
400.
हिनं रोटी घेतली, पुन्हा भाकर घेतली. मग हिला काय पाहिजे ती मागे तुला खा म्हणलं होतं. पुन्हा येताना हॉटेलातनं बडीशेप दिली, खोंका बरोबर बडीशेप आणली त्यातनं. आणि अजून काय करावं हिच्यासाठी? किती जरी केलं तरी म्हणते आमचं आता हे जो कष्ट दिसतंय आम्ही केलेलं कुठं दिसतंय? आम्ही 2 रुपये आमचं येते त्यातलं गुतवत नाही का? देते म्हणते आता उद्या अजून कांदा चिरू लाग मसाला करायचा या. कशाचं काम आहे? या घरात बसती या, नवऱ्याला मसर सोडून देते आणि घरात बसती या. मग त्याच मला करू लागितलं 2 रुपये तिला द्यायचं नाही तर खर्चायला नाही तर.
माझे शरीर झिजवायचं नाही.
नाही नाही, झिजवायचं नाही, माजवायचं.
किती दिवस राहिले ते माझं?
किती राहिले ते?
4 दिवस.
4 दिवस राहिले.
त्यावर जगू दे आरामशीर.
होय, आता झालं गेलं, नातवंड आली, नातवंडांची लग्न झाली, सगळं बघितलं, आता खपार तोंड बघितलं, आता काहीच राहिलं या.
आता काय राहिलंय माझं?
पण दुसऱ्याला काम करून मरायचं नाही. आहा, दुसऱ्याला काय आपल्यासाठी काय केलं या की त्यासाठी आपण करायचं आहे.
नाही नाही, अगं हे कुणासाठी केलं हे आम्ही?
हा
आ किचन कट्टान वर गॅसन उभा राहून खाली घेऊन बसून आ फुकाट येतंय का हे? कडाप काढली तकडान, तिकडच्या खोलीत कडाप काढली डबा ठेवायला, काय बाय ठेवायला त्याच्यावर वस्तून फिस्तून. आ कोणासाठी केलं या? आमच्यासाठी कुणी काय केलंय का नाही?
हा, नाहीच केलं. पोट भरलेला का माझं.
पैशाचा तर विषय सोडला, या घराचा पैसा तत ती 1 लाख रुपये दिलं तीच म्हणते ते आमचं हिरीचं नात्याचं त्यांचं ती सोडलं. हाय ह्याच्यात तर लग्न करू लागा, धरू लागा, खाऊ लागा, काय नको म्हणतोय मी तुम्हाला.
हो, लय बोल नको. ओके, एवढी एक चपाती आहे, कांदा आहे, चटणी देऊ का इथं?
अगं मी का तुला मागत करीन वाटते काय? आ शिळा उरलं धर्म नाही माझ्यात नाही मी मग ती.
मग कशाला आली दारात?
आ
मग खाली जाऊ, इथं कशाला भाकर भाकर करत आली? उठ, जा घरी.
मी माझ्या दारात बसली हो की माझं दार आहे इथं बसली.
अगं माझ्या दारात बसलीस की.
अगं हो की माझं दार आहे इकडं.
मग तिथं बसायचं तोंडा दाराला, इथं नाही बसायचं माझ्या देखत.
मग का बसायचं ते तुला नजर लागते काय?
मग काय, आधीच बाया डोली झाली म्हणते, परत जिजली फिजलीला का करू?
हा का करू नजर काढून झोप बाया सांच्याला नजर बिजर लागल माझी.
आधीच जम्पर माझ दिलं व्हायला लागले रे. नको नको, जम्पर दिलं व्हायला लागले रे या.
कर जाळ तिथं मीठ मिरच्या उतर, पुनमीच्या नावानं नजर काढून टाकत्यात.
बघ बघ, 2 दिवसात, अगं 2 दिवसात एवढे जम्पर दिले झाले रे.
मला नाही का आज मका पसरू लागितली त्या दिवशी कंस भरू लागितली त्यामुळे झाली ऍक्च्युली कमी.
हा, ते तुला काम करून काय मला परवडत नाही.
दोन दातळ मारली, पुन्हा गोळा मॅच केली, नवऱ्याने ठिकी धरली बांधली, उचलला अंगात ताकद नाही नवऱ्याच्या बराबरीने ठिकी उचलून मी इथं लावली.
कुणा उपकार केला काय तो? नाही केलं, हे ते केलं. इथं कसं सासू सून काय सासूला पण कशी मला तू सांगायला लागली.
त्या शेडमध्ये दोन ठिकी चुंबडी बांधून ठेवल्या ती सकाळच्या ध्यान करतो त्यातली पाहिली भर मका काढून देते मला नको तुझं फुकाट बाया कष्ट.
कशातलं?
ठिकी बांधून ठेवल्या ती चुंबडी शेडमध्ये मी
आ घाण नका घेऊ का मी?
गाड नाही ह्यातलीच ठेवले आम्ही चारायसाठी.
अगं पण मामी ओळखले तुला, लय ओळखले.
काय ओळखली तर? हा
नाही नाही, उद्या डायरेक्ट तीच मका धावते की कसली मका हे कसले, दोन्ही दोन्ही ठिकं सोडायची आणि कुठली मका चांगली असेल त्यातली मला द्यायची.
चांगली काय म्हणते तर आता त्यातली भरडा जाऊन आणणार आहे म्हशीला मी आता.
हा, मग ते तुझ्या तुलाच मशीन राहू दे, मला ह्यातलं दे.
हा द्यायला लावली तर ठेवले झाकून आणि ह्यातली ती द्यायसाठी ठेवले तर त्यातलीच घे तुला आता.
हो, हा, मग ह्यातले द्यायचे. नाही नाही नाही, घाण देशील तू, बुरा लागायला लागला तसली मका घेत नाही मी.
गाण असती बी बुरा कशी लागते?
हा.
सगळी एका ठिकाणी वळवली तिला कसं बुर लागला?
नाही नाही नाही, घेतच नाही मी.
हा तू माजली बाया, तुला नसेल गरज मग.
अगं सकाळी मी वाळवताना बघितलं की, बघितलं की खाल्लं काळी पडायला लागली मका बाजूला.
हा काय बघितलं?
होय वा, इथं काळी पडते, मध्ये मध्ये ठेव का? हा हा, ठेव ठेव ठेव, चांगलं चांगलं दुसरीकडे बरं. काय अगं तुम्ही दोघं इथं शिकवता या.
अगं चांगलीला काय करायचं आणि त्याला काय चांगलं आणि वाईट? अगं धान्य आहे ती त्याला चांगलं आणि वाईट करते या.
नाही नाही नाही, ह्या ठीक आहे ती तू तू नखऱ्यात बोलू नको. कष्टाचा आहे, कष्टाचा आहे, ध्यानात राहू दे.
लय कष्ट केलं, घाम गाळला माझ्या जावचा.
हा, ए ए, पोरा देवाला कसं काय आहे?
काय आहे देवाला कशी आईनं देवपूजा केली नाही करत अशी.
देवपूजा करायला ती मटण खायला एकटा करून धुतल्या म्हणून म्हणतीये. इथं शिकवायला लागली मला.
आज सोमवारची बरं करून खाल्ली.
सोमवार नाही, काल परवा केलेली ती.
असू दे बाया, काय बी असू दे, तुझं देते आम्हाला कोणाचं कष्टाचं नको. उगा उद्या म्हणाय नको म्या मका पसरू लागितली, दोनच दाताळ मारलं होतं पर.
तुला द्यायची असेल तर चांगली दे, नाहीतर कशाला उपकार केला आणि वाया गेला. नको बाई, तुझा उपकार बी नको मला. काय तुझी तुझी मला.
आता तुला लय झालं असल, लय झालं असल, दुधाचं पैसे येत असतील, आता उड्या मारत असतील ती. एकाच आणायचं असेल ठीक भरून.
काय दूध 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 करते ती बाई, एवढं दुधात मसर नाही माहित आहे.
कितल्या बा भरून नाव उचलायच्या घालवता की डेऱ्यासनी.
जाऊ तुझ्या पोटात दुखलं.
बघूया ते दूध बसना, घरात दूध ठेवते ती, खाऊन वाचते ती, टाकून वाचते ती, किंमत नाही दुधाची. पाच सहा मसराची दूध आहे ती ना.
वाढू का तुला जेवायला? वाढू का?
मला वाढाय का? माझ्या घरात आहे माझी, मी घेऊन खाईल तुझं शिळं खाऊस तर.
मग नाही नाही, ताजी भाकर करून देऊ का?
तो अगं केली असली तर दे म्हणलं तुला, तुला काय मी करून दे म्हणलं नाही, मला कशाला तुझं बाया.
खाते का?
कधी माझ्यासाठी खास कोणी करून घातलंय ती कोणाची.
हा, मग नाही नाही, त्यासाठी माणसाला लय चांगलं राहावं लागतं.
होय, मी चांगल्या संग चांगली लायरी, सगळ्या संग कोण नाही आपलं.
हा, अशा चांगली बोलणं दाखवायचं दात वेगळं, खायचं दात वेगळं तुझं.
होय, दाखवायचं आणि खायचं. मग सगळ्याला जीव लावून बघितला.
हा, मी आता लय काळजापासून लावला, त्यांनी धोका दिला.
होय, अजून बी लावतो आमच्या संग, काय बी करू दे, अजून बी लावतो.
हा, आपण लावता एकदा त्यानं हे केलं म्हणजे त्याला का लावायला सारखं.
होय, हॉटेला पत्र चारून आणलं.
हा, काम केलं म्हणून चारलं आणलं. बरं कोण फुकट चारतं.
होय, आता हल्ल्याशिवाय चारलं का?
होय, आतडं हलायला. तुला बी खायचं होतं म्हणून ना चारलं.
बघू बर, बघू बर शेजारचं कोण घेऊन चालतंय का?
नाही नाही, तुला बी खायचं होतं म्हणून चारलंच.
हा, किती खाल्लं मी?
नट्टू नट्टू खात होतीच. हा, किती खाल्लं? काय दुसऱ्याला दिलं काय?
दिलं की नवऱ्याला.
हा, नवऱ्याला दिलं. नवऱ्याला मटणात ताट घेतलं होते.
होय, कशाच रसा माझ्यातलाच दिला, ह्याच्यात रशातली माशाचं त्यांनाच दिलं. फक्त फ्राय तेवढं खाल्लं, भाकर खाल्ली नाही, चपाती खाल्ली नाही मी. आपलं आता न्यायचं हिला म्हटल्यावर आता एकटी कशी जायची, ही गेली हिला घेऊन. मग जाऊ दे, मरू दे बाया. कशाच कोण काय कशाचं का भूक बी नाही मला, कामानं कामानं भूकच मरली. खाल्लंय लेकरांनी खाल्लं, नवऱ्यानं खाल्लं, झोपायचं आता हातरून टाकून शाला.
चल बापू.
सकाळ अजून लवकर उठून त्याचं मसाल्याची तयारी करायची. या माणसं दारात बसते ते दारं लावून झोपते ती. खायाचं खायापुरतं ह्या घरात यायचं, खायाचं तसं निघायचं तसं ह्या बेडरूमात शिरायचं. सगळ्या खोल्या दोन दोन झाल्या ते आपल्या आईस पैस. खायाला इगळी, झोपा इगळी.